त्याच्यामुळे मी सती जाणार. चिता रचलेली आहे. माद्री पंडू राजाचं डोकं घेऊन आपल्या चितेवरती मांडी घालून ती बसलेली आहे. स्वतःला तिनं जिवंत जाळून घेतलं माद्रीने. पंडू राजाची उत्तरक्रिया संपल्यानंतर पाची पांडवांना घेऊन कुंती हस्तिनापूरला येते आणि इथून पुढे कौरव पांडवाचा संघर्ष सुरू होतो. कथा इकडे पुढे सुरू असते. भगवान गोपालकृष्ण आणि पांडवांची पहिली भेट होते ते रुक्मिणी स्वयंवरामध्ये. इकडे महाराष्ट्रामध्ये कौंडण्यपूर, अमरावती जिल्ह्यामधलं, या कौंडण्यपूरला राजा भीमकाची पत मुलगी रुक्मिणी उपवर झालेली असते. पाच पुत्र आहेत भीमकाला, रुक्मबाहू, रुक्मकेशरी, रुक्मिया, रुक्मरथ. सर्वात मोठा रुक्मिया, पाचवी ही रुक्मिणी. रुक्मिणी उपवर झाली. राजसभा सुरू आहे. राजाच्या मांडीवर बसली भीमकाच्या. भीमकाच्या लक्षात आलं आपल्या मुलीचं लग्न करायला पाहिजे. कल्याण कीर्ती नावाच्या भाटाला बोलवलं. रुक्मिणी स्वयंवरामध्ये फार सुंदर वर्णन आलेलं आहे. कल्याण कीर्ती येतो आणि भारतवर्षातल्या सगळ्या राज्यांचं वर्णन करतो. शिशुपाल, दुर्योधन, दुशासन, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव, वक्रदंत, सगळ्या सगळ्या जरासंध, सर्वांचं वर्णन करतो. भारतातल्या सगळ्या राज्यांचं वर्णन करतो. कर्ण महाप्रतापी. पतीच्या मनाला कोणी पटत नाही. जेव्हा भगवान गोपाल कृष्णाचं वर्णन येतं तेव्हा तिला थोडंसं वेगळं वाटतं आणि भगवान गोपाल कृष्णाचं वर्णन ऐकून तिला वेद निर्माण होतो. वेद सूत्रपाठामध्ये याचं वर्णन आलेलं आहे. हो, महानुभावांच्या सूत्रपाठामध्ये नामाचे दहा ठाय हे प्रकरण आहे आणि त्याच्यात वर्णन आलेलं आहे. रुक्मिणीचं, हो रुक्मिणीचं, भगवंताच्या नामाचा तिला वेद निर्माण झाला. या ठिकाणी ते वर्णन येतं.
आवडी, बस. कसं आहे बघितलं नाही, फक्त वर्णन ऐकलं. डोळे अप्रतिम दिव्य सुंदर, सावळा वर्ण, कपाळावरती गंध, ऊर्ध्व पोंढर टिळा, मोराचा मुकुट, ओठावरती बासरी, अथांग सागरासारखे डोळे, गच्च प्रेमानं भरलेले, गोपिकांना प्रेम वाटलेलं, दुष्टांचं निर्दाळण करणारा, साधूंचं रक्षण करणारा, सगळं वर्णन ती ऐकते आणि तिला वेद निर्माण होतो. बस, यालाच आपण पती मानायचं. रुक्मिणी लाजलेली बघून भीमकानं सांगितलं, द्वारकेला निरोप पाठवा, कृष्ण भगवंताला आपली कन्या देऊया. राजसभेत रुक्मिया उठून उभा राहिला. वेडे हातात, म्हातारे झाले, बुद्धी सुद्धा म्हातारी झाली तुमची. अरे तो कुळ घातकी आहे, ज्याने स्वतःच्या मामाला मारलं, जो स्त्रीलंपट आहे, काय त्याचा पराक्रम. एवढूस किरकुड मारलं आणि म्हणे आगासूर मारला, त्याच्या पराक्रमाचे गोडवे गायला लागले म्हणे तुम्ही. एवढं निर्भत्सना केली भगवंताची, एवढी निर्भत्सना केली. आता असं असतं, पोटचं पोर आहे, काही बोलता येत नाही. माझी बहीण मी त्याला देणार नाही, या चोट्याला देणार नाही. आणि ही नाही तो, तो काय ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, तो शूद्र आहे, गाई राखणार आहे, गवळ्याचं पोर आहे ते. माय बापाचा पत्ता नाही. कोणी म्हणतो यशोदेचा, कोणी म्हणते देवकीचा. काय बोलायला लागला तो, काय बोलायला लागला. कोणाला द्यायची म्हणजे शिशुपाळाला द्यायची. बलाढ्य आहे, शूरवीर आहे. आता बघा, शिशुपाळ हा भगवान गोपाल कृष्णाचा आत्ते भाऊ, पांडवांचा मावस भाऊ. काही बोलता नाही आलं. पण रुक्मिणीला वाटत मात्र वाटलं नाही, शिशुपाळ नाही, मी आता मनानं कृष्णाला वरलेला आहे, मी एक हिंदुस्थानी नारी आहे. एकदा ज्याचं चित्र हृदयावर कोरलं, बस तोच आणि तोच तोच माझा पती.
झालं, सगळीकडे पत्रिका पोचल्या गेलेल्या आहेत. म्हटले ठीक आहे, आपण तिथं स्वयंवर ठेवू. जो कोणी बलिष्ठ असेल, बलवान असेल तो येऊन रुक्मिणीचं हरण करेल. मग देशोदेशीचे राजे आले, ब्राह्मण आले, शूर ब्राह्मण, त्या काळात ब्राह्मणही शूरवीर होते, ते आले, ऋषी आले, राक्षस राजे आले, त्रिभुवनातले राजे बोलवले गेलेले, सगळे राजे आणि स्वयंवर ठरलेलं आहे. नगरी हळू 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 सजायला लागलेली आहे आणि भगवान गोपाल कृष्ण हे द्वारकेला आहेत. भगवंताकडे निरोप पाठवायचा, कसा पाठवायचा? रुक्मिणीनं शिशुपाळ वर ऐकला आणि तिला विरह भरला, भगवंताचा विरह भरला. सूत्रपाठ ग्रंथात वर्णन आलेलं आहे, तिनं दाशीला पान करून मागितलं, पान पान आणलं, पदार्थ पानामध्ये टाकले, पान बनवला, विडा बनवला, तिच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं की बाईसाहेब विडा देऊन द्या. सुदेव नावाच्या ब्राह्मणाला, ते तिचे गुरु आहेत, गुरुला बोलू, गुरु आणि बाप जवळजवळ सारखा असतो, कुणाला सांगावं, बाप ऐकत नाही, गुरुला सांगितलं पाहिजे. म्हणजे महाराज माझं श्रीकृष्णावरती प्रेम आहे आणि मला श्रीकृष्णासोबत लग्न करायचं आहे, श्रीकृष्ण सोडून मी जिवंत राहू शकत नाही, तो माझा जीव की प्राण झालेला आहे, पण त्यांना निरोप देण्यासाठी तुम्हीच योग्य आहात, तुम्ही निरोप तिथपर्यंत पोहोचवा. पत्र लिहिलं, पत्र काय काय मायना असेल पत्रामध्ये, आजच्या सारखं असेल का? I love you. आता कुत्र्याला यू यू म्हणतो आपण, इतके गये गुजरे झालो का आपण? नाही. काय शालीनता असेल त्याच्यामध्ये, त्या पत्रामध्ये काय सभ्यता असेल, काय वर्णन असेल. नाही. महानुभाव पंथामध्ये विडा नावाचा एक प्रकार आहे, विडा, आलं का लक्षात? त्या विड्यामध्ये याचं वर्णन आले. रुक्मिणी अर्जव करी विडा घ्या जय देव, महाराज विडा घ्या जय देवा श्री हरी. देवा भगवंता, ही पान कशाचं देते? विवेक.